आज ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी. राज्यात आज तिथीनुसार ३५१वा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात येत आहे. हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगडावर ६ जून १६७४ला शिवराज्याभिषेक झाला होता. हा दिवस स्वराज्याची, सार्वभौमत्वाची, स्वातंत्र्याची प्रेरणा देणारा दिवस आहे. यानिमित्त किल्ले रायगडावर राज्यात इतरही ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत किल्ले रायगडावर मुख्य सोहळा साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला जलाभिषेक करण्यात आला. आजच्या सोहळ्यानिमित्त महाराजांना अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून मोठ्या प्रमाणावर शिवप्रेमी रायगडावर दाखल झाले आहेत. ढोल ताशांच्या गजराने आणि शिवाजी महाराजांच्या जयघोषाने अवघा रायगड आणि परिसर दुमदुमून गेला आहे.